काल मध्यरात्री नारायणगाव येथून अटक करण्यात आलेल्या पराग शहा याला न्यायालयाने अकरा जूनपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिलेले आहेत. गुगल ॲप्सद्वारे दरमहा पाच ते दहा टक्के परतावा देण्याचे आमिष दाखवून गुंतवणूकदारांची मोठी फसवणूक करण्यात आली होती. यामध्ये पराग शहा यानेच फिर्यादी बनून आठ ते नऊ जणांच्या विरोधात तक्रार दिली होती. परंतु पोलीस तपासात पराग शहा हाही या गुन्ह्यामधील एक सूत्रधार असल्याचे स्पष्ट झाल्याने पराग शहा याला काल मध्यरात्री नारायणगाव येथून मोठ्या पोलीस बंदोबस्तामध्ये ठाणे पोलिसांनी अटक केली होती. या गुन्ह्याची व्याप्ती मोठी असून गुंतवणूकदारांच्या व फसवणूक झालेल्या रकमेत मोठ्या प्रमाणावर वाढ होण्याची शक्यता आहे. गुंतवणूकदारांनी झालेल्या फसवणुकीबाबत पोलीस निरीक्षक श्री अतुल केदार यांच्या नव्वद अकरा शून्य शून्य शहाण्णव छत्तीस या फोन क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात येत आहे.